नमस्कार सेविका ताईंनो, मी राजश्री चित्ते आपल्या VOICE OF ANGANVADI या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये PMMVY मधील Due List कशी तपासायची, अपात्र लाभार्थी कसे ओळखायचे आणि त्यांना सिस्टीममधून कसे काढून टाकायचे याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना दैनंदिन PMMVY reporting करण्यासाठी उपयोगी होणार आहे. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Due List म्हणजे काय, तसेच कोणते लाभार्थी अपात्र समजले जातात आणि अशा अपात्र लाभार्थ्यांना ड्यू लिस्टमधून कसे काढायचे किंवा Due List कशी क्लिअर करायची, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यासाठी सर्व ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर बघूयात सर्वप्रथम आपले PMMVY. बघा, आपण ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला server error occurred, please try later असा बॉक्स येतो, म्हणजे इरर येतं. त्यावेळेला काय करायचं आहे की ॲप अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करायचा आहे आणि थोडा वेळ थांबायचा आहे, म्हणजे मेंटेनन्समध्ये असेल त्यामुळे ते असं दाखवते आहे. पण आता आपल्याला Due List check करायची आहे, पण इथे Due List check होत नाही आहे. त्यामुळे आपण ही जी Due List आहे ती आपण कशावर चेक करूयात, लिंकवर चेक करूयात, बरोबर आहे. बघा, आपल्याला इथे तुमच्याकडे जर ओपन होत असेल तर तुम्ही Due List कुठे चेक करणार आहात, हे बघा, हे डॅशबोर्ड आहे. इथे तुम्ही भरलेले जे काही लाभार्थी आहे ते इथे दाखवणार आहे आणि इथे नवीन फॉर्म भरता येणार आहे आणि इथे Due List check करता येणार आहे, बरोबर आहे. तर तुम्ही इथं ॲपमध्ये जाऊन, ॲपमध्ये गेल्यानंतर बघा तुम्हाला हा जो स्क्रीन दिसते आहे त्या स्क्रीनवर दिसत आहे Due List, बरोबर आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमची लिस्ट ओपन होणार आहे. सध्या ती ओपन होत नाही आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर जे खाली डाटा एंट्री दाखवत आहे त्याच्यामध्ये बघा ऑरेंज कलरमध्ये जे दाखवत आहे due list of potential beneficiary from Poshan tracker, यामध्ये पोषण ट्रॅकरनुसार जे काही लाभार्थी आपल्या लिस्टला आहेत ते सर्वच्या सर्वच ड्यू लिस्टला दाखवतात. आता ज्या व्यक्तींचा फॉर्म तुम्ही भरलेला आहे किंवा ज्या लाभार्थ्याचा फॉर्म तुम्ही सबमिट केलेला आहे त्या लाभार्थ्याचे नाव याच्यामध्ये दिसणार नाही आहे. ज्या लाभार्थ्यांचा फॉर्म भरायचा बाकी आहे त्याच लाभार्थ्यांचे इथे नाव दिसणार आहे. त्यामधून सुद्धा तुम्हाला अपात्र लाभार्थी यामधून वगळायचे आहेत आणि जे लाभार्थी पात्र आहेत त्यांचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर आपण डायरेक्ट क्रोमवर जाऊन हा फॉर्म कसा ही Due List कशी चेक करायची आणि त्यामधील अपात्र लाभार्थी कसे बघायचे हे सर्वचे सर्व आपण लिंकवर बघणार आहोत.
स्पेस वगैरे असं काहीही टाकायचं नाही. पुन्हा OTP येणार आहे लॉग इनसाठी. बघू शकता, माझं लॉग इन तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे, दिसतंय. हे डॅशबोर्ड नवीन आलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत किती फॉर्म भरले त्याच्यामध्ये दिसणार आहे. त्याच्यानंतर 2025-26मध्ये किती फॉर्म भरले हे बघा, 18 फॉर्म भरलेले आहे. त्याच्यानंतर 8 जे आहे ते पेंडिंग लिस्टला ड्यू आहे आणि due list registration lapsing in 30 days, 30 दिवसामध्ये ज्या केसेस किंवा जी लाभार्थी लॅप्स होणार आहे म्हणजे निघून जाणार आहे त्या व्यक्तीचा आकडा यामध्ये येणार आहे. त्याच्यानंतर क्विक ॲक्शन म्हणजे लवकर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला हे वरती दिलेलं आहे, हे दोन, एक न्यू रजिस्ट्रेशन आणि ड्यू लिस्ट. बघा, तर ह्या ड्यू लिस्टमध्ये जाऊन आपल्याला फॉर्म चेक करायचे आहे की कोणती लाभार्थी पात्र आहे, कोणती अपात्र आहे. बघू शकता, दिसतंय सगळ्यांना. बघा, माझे पूर्ण 8 लाभार्थी आहेत जे ह्या ड्यू लिस्टमध्ये दिसत आहे. आता जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि जे अपात्र लाभार्थी आहे ते ह्या ड्यू लिस्टमधून काढून टाकायचे आहेत. तर अपात्र लाभार्थी कोणते असणार आहे बघा, जे अपात्र लाभार्थी आहे ते म्हणजे कोणते की एक सेकंड लाभार्थी, सेकंड लाभ घेणाऱ्या लाभार्थी म्हणजे कसा की ज्याला मुलगा झालेला आहे, दुसऱ्यांदा अपत्य हे मुलगा झालेला आहे तर ते सुद्धा अपात्रमध्ये येणार आहेत. आणि ज्या गरोदर माता तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा गरोदर आहेत त्या याच्यामध्ये अपात्र दाखवल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा, हे जे अपात्र लाभार्थी आहे ते आपल्याला कशा पद्धतीने काढायचे आहे हे बघा, इथे त्यांचं पोषण ट्रॅकरचं नाव दाखवते. त्याच्यानंतर फर्स्ट आहे का सेकंड आहे ते म्हणजे याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. फर्स्ट असेल तर येस म्हणतं, फर्स्ट नसेल तर सगळ्यांना ते नो म्हणतं. मग त्याच्यानंतर इथे कोड्स वगैरे आहे तुमच्या अंगणवाडीचे आणि ती लाभार्थी प्रेग्नेंट आहे की लॅक्टिंग मदर आहे हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये कळणार आहे. त्याच्यानंतर बघा, इथे जर त्या बाईचा फॉर्म भरायचा असेल लाभार्थीचा तर तुम्हाला रजिस्टर म्हणावं लागेल. रजिस्टर म्हणल्यानंतर बघा या पद्धतीने तुमचा फॉर्म ओपन होणार आहे. तर आता आपण बॅक जाऊयात.
बॅक गेल्यानंतर बघा पुन्हा ओपन झाला आहे. तर बघा, फॉर्म भरण्यासाठी आपल्याला रजिस्टरवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ती लाभार्थी आपल्या लिस्टमधून काढून टाकायची आहे. त्यासाठी आपल्याला या डायलॉग बॉक्सला क्लिक करायचं आहे. बघा, आपण लाभार्थी ह्या लिस्टमधून का काढून टाकत आहोत, कारण आपल्याला जे पात्र लाभार्थी आहेत ते दिसावेत आणि त्यांनाच लाभ मिळावा यासाठी आपण ही ड्यू लिस्ट क्लिअर करणार आहोत. म्हणजे जास्तीचे नावं आपल्या लिस्टला दिसतात, कारण सेकंड असतात, थर्ड असतात, काही काही ठिकाणी फोर्थ पण असतात. त्यामुळे आपली लिस्ट ही जास्त दिसते आणि आपल्याकडे पेंडिंग लाभार्थी हे जास्त दिसतात. त्यामुळे सुपरवायझर आपल्या मागे लागतात की तुमची जे काही पेंडिंग लिस्ट असेल ती क्लिअर करून घ्या किंवा फॉर्म भरून घ्या. त्यामुळे यावर आपल्याला काम करायचं आहे. आणि यामध्ये अजून एक असते की डुप्लिकेट एंट्री होतात. डुप्लिकेट एंट्री म्हणजे आपण जेव्हा ती पोषण ट्रॅकरला नोंद केलेली असते त्यानंतर आपण उशिराने तिची तंदामध्ये नोंद घेतो, बरोबर आहे. त्यावेळेला काय होतं, ह्या लिस्टमध्ये ती पोषण ट्रॅकरला सुद्धा आपल्याकडून पोषण ट्रॅकरला
वेळेला जेव्हा तिची डिलिव्हरी झाली त्यावेळेला मी काय केलं की ती दिवस भरल्यानंतर आपल्या पोषण ट्रॅकरमधून ती चालल्या जाते आणि आपण उशिराने स्तंदामध्ये नोंद करतो, त्यामुळे ते या लिस्टला PMYच्या लिस्टला ती माझ्याकडे डबल दाखवत आहे. तुम्हाला मी दाखवू शकते बघा, हा जो 2 नंबरचा लाभार्थी आहे तर हा खालीसुद्धा त्याच नावाने आहे बघा. तर तो माझ्याकडे काय दाखवत आहे, एक प्रेग्नेंट वुमन म्हणून आणि एक लॅक्टिंग मदर म्हणून. मग आता मला याच्यातला कोणता ठेवावा लागेल, लॅक्टिंग मदर ठेवावा लागेल आणि प्रेग्नेंट वुमन हे रिजेक्ट करावं लागेल. बघू शकता बघा, not eligible करणार आहे मी. फर्स्ट ते जी लाभार्थी आहे ती सेकंड आहे, सेकंड वेळेस आहे आणि तिला मुलगी झालेली आहे, त्यामुळं ती पात्र आहे. परंतु माझ्याकडे डुप्लिकेट एंट्री झाली, म्हणजे दोनदा एंट्री झाली, त्याच्यामुळे मी हे याला अपात्र करणार आहे. Not eligible म्हणजे काय, अपात्र. आणि beneficiary is already register in PMMVY for first child, म्हणजे जर त्या व्यक्तीने पहिल्यांदा जर लाभ घेतलेला असेल PMYचा तर त्यावेळेला इथे तिला आपण रिजेक्ट करू शकतो, किंवा सेकंड वेळेला पण लाभ घेतलेला असेल तर तिला आपण इथे ह्या कारणासाठी रिजेक्ट करू शकतो. आणि जर हे दोन्ही कारणं नसेल तर आपण त्यांना not eligible म्हणजे यासाठी पात्र नाही, यासाठी पात्र नाही म्हणून आपण इथे क्लिक करणार आहोत. तुम्ही बघू शकता लगेचच नोटिंग आलेले आहे की हा फॉर्म रिजेक्ट केला जाणार आहे, बरोबर आहे.
बघा, दिसतंय तुम्हाला? ओके, अशा पद्धतीने आपल्याला हे फॉर्म रिजेक्ट करायचे आहेत. तर तुम्ही जे पण समजा तुम्हाला लाभार्थी डबल दिसत आहेत किंवा तुमच्याकडे खूप सारे पेंडिंग लिस्ट आहे, तर आजच आपल्याला या सर्व पेंडिंग लिस्ट क्लिअर करायचे आहे, कारण आपल्याकडे जो प्रॉपर डाटा आपण भरणार आहोत तोच आपल्याला ठेवायचे आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे.
तिथे इरेर येत असल्या कारणाने हा लिंकवर केलेला आहे. तर लिंकवरून सुद्धा तुम्ही ही ड्यू लिस्ट क्लिअर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हॉइस ऑफ अंगणवाडीला सबस्क्राईब करा. तुमच्या सेविकाताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच तुम्हाला कुठल्या विषयासंदर्भात पुढील व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता किंवा अजून काही तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. धन्यवाद.